आपल्यातील प्रत्येकाने आत्तापर्यंत खूप वेळा कुंभमेळा आणि महाकुंभमेळा हे दोन शब्द लहानपणापासून ऐकलेले असतीलच, परंतु त्यातील काही लोक असे देखील असतील की त्यांना या शब्दांमागील इतिहास हा काय आहे हे अजून देखील माहीत नसेल आणि त्यासाठीच आपण आजचा हा व्हिडिओ बनवत आहोत. पण त्याआधीच तुम्ही जर या चॅनलला नवीन असाल आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपण आपल्या चॅनलला ट्रॅव्हलिंग व्हिडिओ, प्राचीन मंदिरे, महाराजांचे गडकिल्ले, इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आणि डेली लाईफ अपडेट्स यांसारखे नवनवीन व्हिडिओ टाकत असतो. त्यामुळे लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आपले व्हिडिओ पाहत राहा. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूयात आजच्या आपल्या इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओला. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं purandar kanyaa या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूयात आजच्या आपल्या नवीन व्हिडिओला. तर मंडळी, या वर्षीचा सर्वात मोठा महाकुंभमेळा उत्तर प्रदेशमधील प्रयागराजमध्ये तेरा जानेवारीपासून सुरू झालेला आहे आणि हा कुंभमेळा सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी महाशिवरात्रीच्या दिवशी समाप्त होणार आहे. तब्बल पंचेचाळीस दिवस चालणारा हा महाकुंभमेळा याची खूप मोठी आख्यायिका आहे. खरं तर सर्वात आधी हा कुंभमेळा का आयोजित केला जातो याबद्दलची थोडीशी तरी माहिती आपल्याला हवी. ॲक्च्युली भारतातील सर्वात मोठा धार्मिक सोहळा म्हणून कुंभमेळ्याकडे पाहिले जाते. हा मेळा पवित्र नद्यांच्या संगमावर म्हणजेच काठावर भरतो आणि यात लाखोंच्या संख्येने भाविक सहभागी होतात. आणि हाच कुंभमेळा भरण्यामागचे कारण म्हणजे आत्म्याच्या शुद्धीकरणाचे आणि मोक्ष आणि मुक्तीच्या प्राप्तीचे मार्ग सापडण्यासाठी पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे होय. आता यामागे एक पौराणिक आख्यायिका आहे, ती म्हणजे या कुंभमेळ्याबद्दल अनेक पौराणिक कथा सांगितल्या जातात. त्यातीलच एक महत्त्वाची कथा म्हणजे समुद्रमंथन. देव आणि दैत्यांनी अमृत मिळवण्यासाठी समुद्रमंथन केले होते. त्यावेळी अमृत कलश बाहेर आला, पण तो दैत्यांपासून वाचविण्यासाठी देव तो अमृत कलश घेऊन पळू लागले. तेव्हा अमृताचे काही थेंब जमिनीवर पडले. ते अमृत थेंब जिथे पडले ती ठिकाणं आहेत हरिद्वार, प्रयागराज, उज्जैन आणि नाशिक. म्हणूनच या ठिकाणी कुंभमेळा आयोजित केला जातो. अमृताचे थेंब हरिद्वारच्या ब्रह्मकुंडात, उज्जैनमध्ये शिप्रा नदीच्या काठावरती आणि नाशिकमध्ये गोदावरी नदीच्या किनारी पडला होता.
हे अमृताचे थेंब या चार ठिकाणी पडल्यामुळे या ठिकाणांना पवित्र स्थान मानलं जातं व त्यामुळेच या ठिकाणी कुंभमेळा भरविला जातो. आता आपल्यापैकी बऱ्याच जणांना हा देखील प्रश्न पडलाच असेल की महाकुंभमेळा हा दर बारा वर्षांनीच का आयोजित केला जातो ते, तर त्याचं कारण देखील तसंच आहे. कारण समुद्रमंथनाच्या वेळी अमृत कलश मिळाल्यानंतर अमृत प्राप्तीसाठी देव आणि दानवांमध्ये एक युद्ध झाले. ते जवळजवळ बारा दिवस चालू होते. म्हणजे देवांना तो अमृत कलश स्वर्गापर्यंत पोहोचविण्यासाठी जवळजवळ बारा दिवस लागले आणि देवतांचा एक दिवस म्हणजे आपल्या पृथ्वीवरील मानवी एक वर्षासारखा असतो. त्यामुळेच बारा वर्ष हे युद्ध झाले असे मानले जाते. त्यावेळी अमृत कलशातून बारा ठिकाणी बारा थेंब सांडले. त्यातील चार थेंब हे आपल्या पृथ्वीवरील चार ठिकाणी पडले, ते म्हणजे नाशिक, उज्जैन, हरिद्वार आणि प्रयागराज. आणि त्यामुळेच ही तीर्थक्षेत्रे पवित्र झाली व त्याच ठिकाणी या कुंभमेळ्यांचे आयोजन केले जाते आणि याच कारणामुळे बारा वर्षांनी महाकुंभमेळा येतो. आता राहिला प्रश्न हा की हा कुंभमेळा या चार पवित्र ठिकाणांपैकी कोणत्या ठिकाणी भरवायचा आणि तो कोणत्या तारखेला भरवायचा याचा. तर अशा प्रकारे या कुंभमेळ्याच्या तारखा ठरविल्या जातात. थोडक्यात ज्योतिषशास्त्रानुसार ज्यावेळी गुरुग्रह हा वृषभ राशीत आणि सूर्यदेव हा मकर राशीत प्रवेश करतो त्या टायमिंगला कुंभमेळा हा प्रयागराजमध्ये ठरविला जातो. आणि त्यासोबतच ज्यावेळी गुरुग्रह हा कुंभ राशीत असतो आणि त्यावेळी सूर्यदेव मेष राशीत संचार करतो त्यावेळी हरिद्वारमध्ये कुंभमेळा आयोजित केला जातो. त्यानंतर सूर्य आणि गुरु हा सिंह राशीत असताना नाशिकमध्ये महाकुंभाचे आयोजन केले जाते. आणि जर गुरुग्रह हा सिंह राशीत असतो आणि सूर्यदेव मेष राशीत असतो त्यावेळी उज्जैनमध्ये कुंभमेळा भरविला जातो. तर अशा प्रकारे या कुंभमेळ्याची ठिकाणे आणि तारखा ठरविल्या जातात.
याच सर्व कारणांमुळे यावर्षीचा प्रयागराजमधील महाकुंभ मेळा हा तेरा जानेवारीपासून सुरू झालेला आहे. या महाकुंभ मेळ्यात मोठ्या प्रमाणावर आर्थिक, सांस्कृतिक असा वारसा जपला गेला जातो. त्याचबरोबर मंडळी, जगातील सर्वाधिक माणसांचा संगम करणाऱ्या हिंदू धर्मातील पवित्र महाकुंभ मेळ्यास तेरा जानेवारीपासून सुरुवात झाली आहे. या महाकुंभातील चार ते पाच शाही स्नानं आजपर्यंत पार पडली गेली. त्यामध्ये तब्बल चार ते पाच कोटी लोकांनी शाही स्नान केलं. गंगा, यमुना व विलुप्त सरस्वतीच्या पवित्र संगमावर प्रयागराज इथं हा कुंभमेळा होत असून दर बारा वर्षांनी होणाऱ्या महाकुंभ मेळ्यासाठी हजारो साधू संतांसह जगभरातील लाखो भाविकही प्रयागराजमध्ये दाखल होतात. शिवाय एकूण पंचेचाळीस दिवस चालणाऱ्या या कुंभमेळ्यात तब्बल पन्नास ते चाळीस कोटीहून अधिक भाविक येण्याची शक्यता वर्तवली जाते. कुंभमेळ्यामध्ये स्नान केल्याने सर्व पापं धुतली जातात आणि मृत्यूनंतर मोक्ष मिळतो अशी याबद्दलची मान्यता आहे. त्यामुळे सनातन धर्मात आस्था ठेवणारे आयुष्यात एकदा तरी कुंभमेळ्यामध्ये स्नान करण्यासाठी सामील होतात बरं का. बरं, फक्त आपले लोक नाही तर परदेशी पाहुण्यांनी देखील या कुंभमेळ्याला हजेरी लावलेली आपल्याला दिसते. यावर्षी ॲपलचा संस्थापक स्टीव्ह जॉब्सच्या पत्नीसह अनेक फॉरेनर लोकांना या हिंदू धर्मीयांच्या सोहळ्याचं मोठं कौतुक आहे. असंख्य लोक येत असल्याने छोट्या मोठ्या उद्योगधंद्यांना देखील यातून फायदाच होत असल्याचे आपल्याला दिसते आहे. आणि त्यामुळेच अर्थशास्त्रीयदृष्ट्या तब्बल पंचवीस ते तीस हजार करोड रुपयांची उलाढाल होईल असं यातून सांगण्यात येते.
आता या जगप्रसिद्ध आणि गिनीज बुक ऑफ रे वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नाव असलेल्या कुंभमेळ्यासाठी प्रशासनाने देखील जय्यत तयारी करून नियोजन केल्याचं आपल्याला दिसते. करोडो भाविकांच्या दृ सुरक्षिततेसाठी पंचावन्न पोलीस स्थानकं निर्माण करण्यात आली आहेत. यातून तब्बल पन्नास हजार पोलीस भाविकांच्या रक्षणासाठी खडा पहारा देताना आपल्याला दिसत आहेत. शिवाय ए आय टेक्नॉलॉजीवर आधारित हजारो C C T V footage आणि ॲडव्हान्स ड्रोन कॅमेरे, पाण्यातही शंभर फुटांपर्यंत बुडून लक्ष ठेवून शक ठेवू शकणारे ड्रोन्स, शेकडो ॲम्ब्युलन्स, पाण्यावर तरंगणारे रस्ते आणि चेंजिंग रूम्स, हजारो गाड्यांसाठी पार्किंग सुविधा, अगदी हजार रुपयापासून दीड लाख रुपये भाडं असलेले तंबू आणि ए I chatbot अशा अनेक सुविधा प्रशासनाकडून करण्यात आलेल्या आपल्याला दिसत आहेत. मंडळी, अख्ख्या जगाला हेवा वाटावा आणि संपूर्ण जगाने आश्चर्याने तोंडात बोटं घालावीत असाच हा महाकुंभ मेळावा आपल्याला पाहायला भेटतो आहे प्रयागराजमध्ये. धर्मग्रंथांमध्ये या प्रयागराजला तीर्थराजा किंवा तीर्थक्षेत्रांचा राजा असे देखील म्हटले जाते, कारण ब्रह्मदेवाने या ठिकाणी पहिले यज्ञ केले होते. ॲक्च्युली महाभारतापासूनच विविध कथापुराणांमध्ये या प्रयागराजला पवित्र स्थान म्हणून ओळख आहे आणि याच कारणांमुळे त्रिवेणी नद्यांच्या संगमावर सुरू असणाऱ्या महाकुंभमेळ्याला करोडोंच्या संख्येने साधू संत, नागासाधू आणि श्रद्धाळू साता समुद्रा पड्यालून देखील हजेरी लावत आहेत. शिवाय कडाक्याच्या थंडीमध्ये दाट धुक्याच्या चादरीमध्ये शाही स्नान करून मोक्षप्राप्तीचा मार्ग शोधतायत. तर मंडळी, या शाही स्नानासाठी पण मुहूर्त आहेत बरं का. या महाकुंभात आत्तापर्यंत चार शाही स्नानं पार पडली गेली आहेत व अजून दोन बाकी आहेत. आणि यातील पहिलं शाही स्नान हे तेरा जानेवारीला पार पडलं. त्यानंतर मकर संक्रांतीच्या दिवशी दुसरं शाही स्नान पार पडलं आणि तिसरं शाही स्नान हे एकोणतीस जानेवारीला मौनी अमावस्येच्या दिवशी पार पडलं आणि चौथं शाही स्नान हे दोन फेब्रुवारीला वसंत पंचमीच्या दिवशी पार पडलं. आणि आता राहिलेली दोन शाही स्नाने एक बारा फेब्रुवारीला माघ पौर्णिमा आणि शेवटचे शाही स्नान हे सव्वीस फेब्रुवारी रोजी म्हणजेच महाशिवरात्रीच्या गोरस मुहूर्तावर होणार आहे. तर मंडळी, या आहेत कुंभमेळ्याबद्दलच्या रहस्यमयी गोष्टी, ज्यापासून आजपर्यंत तुम्ही देखील वंचित होता ना. अशा प्रकारे आपला व्हिडिओ येथे संपन्न होत आहे.
तर मंडळी, कशी वाटली ही महत्त्वपूर्ण माहिती? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी मंडळी.